उचलिला कमळापती,
उचलिला कमळापती,
पायाची बंधन गळती, पायाची बंधने गळती,
पायाची बंधने गळती,
पायाची बंधने गळती, पायाची बंधने गळती. उचलिला कमळापती, पायाची बंधने गळती, पायाची बंधने गळती, पायाची बंधने गळती.
उचलिला कमळापती,
पायाची बंधने गळती, पायाची बंधने गळती.
उचलिला कमळापती, पायाची बंधने गळती. भगवंताला वसुदेवाने टोपलीमध्ये उचलून घेतलं महाराज, आणि उचलून घेतल्याच्या नंतर सगळे बंधन आपोआप गळून पडले, सगळे बंधन गळून पडले. आपोआप त्या कारागृहाच्या कड्या उघडल्या गेल्या आणि वसुदेवाला वाट मोकळी केली महाराज भगवंतानी. वाट मोकळी केल्याच्या नंतर पुढे चलत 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 यमुना माता आडवी झाली. यमुना माता दुथडी वाहत होती महाराज, आणि दुथडी वाहत असताना त्या ठिकाणी पाहिलं महाराज, वसुदेवाने पाहिलं, आता ही यमुना माता दुथडी वाहत आहे, आता आपल्याला तर गोकुळामध्ये जायचं आहे आणि गोकुळामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला ही नदी पार करून जायची, यमुना माता पार करून जायची, परंतु यमुना माता वाट देत नाही. म्हणून काय केलं वसुदेवाने, त्या यमुना मातेमध्ये प्रवेश केला. जसं प्रवेश केला महाराज, जसं पुढे पुढे जात होते तसं पाणी वाढत होतं, पाणी वाढत होतं. आता त्या यमुने मातेला सुद्धा भगवंताचं दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त झाली होती, भगवंताचं दर्शन घ्यायचं होतं, परंतु मग आता तिने काय केलं, पाणी वाढत चाललं महाराज, गळ्यापर्यंत पाणी आलं, वसुदेवांच्या गळ्यापर्यंत पाणी आलं, तोंडापर्यंत पाणी आलं, आता नाका तोंडात पाणी जाणार अशा अवस्थेमध्ये भगवंत म्हटले, यमुना आता तो सर्व करणारा तोच आहे, सर्व शक्ती त्याच्याकडे आहे. तो भगवान श्रीकृष्ण म्हणू लागला, यमुना तुझा एवढा अट्टहास आहे ना म्हटले, आता तू पार माझ्या वडिलाच्या नाका तोंडापर्यंत आलीस ना म्हटले, जर त्यांच्या नाका तोंडात पाणी गेलं तर ते या ठिकाणी मला सोडून देतील म्हटले. मग आता मीच एक युक्ती करतो, तुला माझं दर्शन घ्यायचं आहे ना, तर मी काय करतो, त्यांनी काय केलं, त्या भगवंतानी काय केलं, आपल्या त्या टोपलीतून एक अंगुष्ठ खाली काढला, पाण्याला स्पर्श केला, त्या यमुने मातेला दर्शन दिलं. यमुने मातेने आपला मार्ग मोकळा केला महाराज. मोकळा केल्याच्या नंतर तिकडे गोकुळामध्ये गेले महाराज, वसुदेव गोकुळामध्ये गेले आणि गोकुळामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी माया जन्माला आलेली होती. त्या ठिकाणी भगवंत म्हणू लागले, आता मला या ठिकाणी ठेवू नका, मला मथुरेतून त्या ठिकाणी गोकुळामध्ये घेऊन चला. नंदाच्या घराला
नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
जय हो. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मज ने गोकुळाला, मज ने गोकुळाला. आ माया उपजली तेथे, ठेवी मज आणि येथे. माया उपजली तेथे, ठेवी मज आणि येथे. महाराज भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले, आता मला या ठिकाणी ठेवू नका, आता मला गोकुळामध्ये घेऊन जा. आणि गोकुळामध्ये गेल्याच्या नंतर महाराज त्या ठिकाणी मायेचा जन्म झालेला असतो आणि माया त्या ठिकाणी वसुदेवाने उचलली आणि त्या ठिकाणी मथुरेमध्ये आणली. महाराज तीच वार्ता कंसाच्या कानावर गेली आणि कंसाने त्या ठिकाणी कारागृहामध्ये आले. कारागृहामध्ये आल्याच्या नंतर त्या ठिकाणी पाहिलं, ही तर मुलगी आहे, माया आहे, हिचा जन्म या ठिकाणी झाला. आठवा जो जन्म झाला तो भगवान श्रीकृष्णाचा जन्म होणार होता, देव अवतारित येणार होते, अवताराला येणार होते, परंतु या ठिकाणी तर मुलगी आहे म्हणून त्या कंसाने असं त्या मायेला धरलं महाराज, असं गरगर फिरवलं आणि असं वर फेकून दिलं. फेकून दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या मायेने सांगितलं, तुझ लागी वधी उपजला मजादी, उपजला मजादी, उपजला मजादी.
तुझ लागी वधी उपजला मजादी, उपजला
अरे कंसा, तुला मारण्याकरता अगोदरच, माझ्या अगोदरच त्या ठिकाणी जन्माला आलेला आहे, माझ्या अगोदरच त्याने अवतार घेतलेला. तुला मारण्याकरता तुझा जो पापाचार अधर्म वाढलेला आहे ना, तो समाप्त करण्याकरता त्या ठिकाणी भगवंताने अवतार घेतलेला आहे. महाराज कंसाला इतकं भय वाटलं, त्या ठिकाणी भगवंताने अवतार घेतला, अवतार घेतला म्हणजे झोपेमध्ये सुद्धा त्याला ते आठवू लागलं. जो आठवा होणार होता ना अवतार, त्याला तो आठव होऊ लागला. आणि कंसाला असा आठव होता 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 महाराज त्या ठिकाणी गोकुळामध्ये सगळीकडे आनंद झाला. नंदघर आनंद, नंदघर आनंद भयो.